नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, कुंकुमार्चनाचा विधी, त्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी, कुंकुमार्चनाचे शास्त्र अथवा फायदे काय, तर सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्यासाठी प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकू कुंकुमार्चन जरूर जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते. कुंकुमार्चन पूजा विधी. तर पूजा करताना एका तांब्याच्या किंवा पितळेच्या, चांदीच्या ताम्हणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची पू मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी यंत्र, सुवर्णपट पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहणे शक्य असल्यास ताम्हणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून ताम्हण सुशोभित करावे. दीप धूप लावावा. गाईच्या तुपाचा दिवा लावावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे. करंगळीवर तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका, मधील बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे वाहावे. काहीजण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काहीजण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. लक्ष्मी माता की जय. कुंकवात शक्तितत्व आकर्ष करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते.
जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची भक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता. मूळ कार्यरत शक्ती लतत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रेषित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्याच्या पाचव्या गुरुवारी म्हणजे अकरा जानेवारी अमावस्या तिथी आल्यामुळे अनेक महिलांना चौथ्या गुरुवारी माता वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन केलं आहे. अमावस्या तिथी ही अकरा जानेवारी संध्याकाळी साडेपाच नंतर सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही साडेपाच वाजेपूर्वी माता लक्ष्मीचं उद्यापन करू शकता. त्याशिवाय जर तुम्ही उद्यापन केलं असेल तर घरात कायम पैशाचा ओघ राहावा आणि माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहावी म्हणून कुंकुमार्चन पूजा नक्की करा. कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा मातेचा फोटो किंवा श्रीयंत्र यंत्रावर करू शकता. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करावा, मग कुंकुमार्चन पूजा करावी. कुंकुमार्चन कधी करावे तर अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन अशा वेळी करावे. मार्गशीर्ष गुरुवारी कुंकुमार्चन विधी करावे. त्याशिवाय तुम्ही मंगळवार, शुक्रवारी कुंकुमार्चन करू शकता. अमावस्येला ही पूजा करू नये म्हणून पाचव्या गुरुवारी संध्याकाळी साडेपाच वाजेपूर्वी हा विधी करावा. कुंकुमार्चन मंत्राचा नामजप करावा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वांनी लक्ष्मीचा हा मंत्र जप करायचा आहे. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय. आणि कमेंटमध्ये लिहायला विस विसरू नका, माता लक्ष्मी की जय.